स्टार न्यूज मराठी नवे पाहून नवी दिशा विटाळ नगरपालिकेच्या हद्दीत भाजपचे नेते गोदादा पाटील यांनी एका एक ओबीसी जो मनोरुग्ण आहे ज्याला काही कळत नाही वेळ आहे याची जमीन घेऊन घेतली त्याला आदर्श कॉलेजवर एक वचन ते डांबून ठेवल्या नजर ठेवल्या त्याला बाहेर सोडत नाही ती त्याची दहा ते बारा फूट प्रॉपर्टी शिंगर पॅम पिटी भरून हनुमंतराव पाटील चार टोटी नाव करून भेटल्या वर्ष झालं तिथंच कामाला तिथं त्यांनी कामाला ठेवलाय स्वच्छता करायची बांगलायची साफसफाई करायची त्याची प्रॉपर्टी मिळून घेतल्या मोकळा सोडला नाही असाच एक पाठिंबा गोटाळा झाला पुण्यात असं लोकांच्या काम का पवारांचा का त्या आयुष्यात आंबड्या कंपनी जमी ती त्यांना मागा दिली व्यवहार रद्द केला त्यांचा व्यवहार रद्द केला असं आमच्या दिसतंय आम्हाला सगळं काटना है। जो, ही करी। लोट। बसता है। सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय कमर्शियल लोकेशन हवा आहे स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड साठी भाडे तत्वावर आहे मग डोळे झाकून एकच पर्याय श्री राजलक्ष्मी मॉल सांगली जिल्ह्यातील नामांकित अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री मल्टीप्लेक्स थिएटर क्लब हाऊस गेम झोन नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगली मधील मल्टी ब्रँडेड एंटरटेनमेंट सेंटर श्री राजलक्ष्मी मॉल मध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकीचा पर्याय उपलब्ध आज विट्या नगरपालिके चालू आहे काही गोष्टी तुमच्या समोर मला लहान असताना आम्ही आम्हाला एक गोष्ट माहिती होती अशी घटना आहे विट्यात राजकारण असं चालू आहे राजकारण एक आल्ला दिसतोय तो चिरा जास्त जिन बाहेर पडतो लोकांचे काम काही इच्छा असली की लोकांची जिंके जेवर पाहिजे जेवण पाहिजे असं काही गोष्टी करतोय अशी घटना विटात आहे विट्यात एक चिराग आहे विटा शिर त्याचा आलातीनं वैभव पाटील आणि जीन आहे त्याला सदाभाव पाटील ज्यावेळी इलेक्शनला आलं की वय पण जीन गाजतोय सदाबा बाहेर काढतोय सदाभाव फिरती दे चार महिने गाव लोकांची काम काय सांगा गोडी गुरती गोळ चुकलाय माफ मागतो मायाक बघून चकडून घ्या वयू पाटील लोकांचं जमीन घेऊन घेतोय कोठाळा करतोय रिलेशनचा दिवस दिवशी त्या दिवशीच वयोव पाटील शहरात जास्त सदामाला आहेत सदा चार वर्षी आठ महिने लोकांच्या समोर येत नाहीत लोकांच्या नरड्या हा वयोव पाटील चा फास आहे हा दिवसेंदिवस आवडत चाललाय त्याबद्दल तुम्हाला मी घटना सांगणार आहे माझ्यासमोर ही कागदा आहेत त्या घटनेतली अशी माहिती आहे की विटा नगरपालिकेच्या हद्दीत भाजपचे नेते रविदा पाटील यांनी एका ओबीसी जो मनोरंग् आहे ज्याला काही कळत नाही वेळ आहे याची जमीन घटला आहे त्याला आदर्श कॉलेजवर एक वेळ डांबून ठेवल्या ग्रेट आहे त्याला बाहेर सोडत नाही ती त्याची दहा ते बारा कोटीची प्रॉपर्टी शून्य रुपये स्टॅम्प मिठी भरून हनुमंतराव पाटील चार ट्रस्टी नाव करून घेतल्या वर्ष झालं तो तिथंच कामाला आहे त्याला तिथं त्यांनी कामाला ठेवला आहे स्वच्छाला करायची साफ साफसफाई करायची त्याची प्रॉपर्टी लिहून घेतल्या त्याला त्यांनी मोकळा सोडला नाही असाच एक आता घोटाळा झाला पुण्यात असं लोकांच्या काम करा पवारांचा विषयात आंबड या जमीन जमिनी त्यांना मागा दिली म्हणजे व्यवहार रद्द केला त्याचा रद्द केला असं आमच्या का दिसतंय आम्हाला सगळं त्या शरद ही घटना आहे जो ज्या व्यक्तीचं नाव आहे त्याचं हिरु मेडकरी त्याची जमीन पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर हे बसत आहे पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून घेतल्या त्या जागी जमिनीची किंमत आहे दहा ते बारा कोटी मार्केट व्हॅल्यू आहे सरकारी व्हॅल्यूशन एकोण ते सव्वीस लाख रुपये आहे आणि ती जमीनच पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरून घेतलाय वस्तूपत्र करून घेतलं आहे मात्र पंच्याऐर इंटरेस्ट त्यात असताना एकोण सत्ता हजार येतात अशी जे फसणूक करून घेतल्या त्या वेड्या माणसाला काही कळत नाही एक पत्रकारांना आवाहन करतोय तुम्ही तिची मुलाखत घ्या त्या व्यक्ती जवा कॉलेजवर बघा ही मुलाखत घ्या त्याला काहीही बोलता येत नाही त्याला सांगता येत नाही तुम्ही तर प्रश्न विचारा मी आता ही सही तुझे आहे का त्याला सही करता येत नाही एक कुठे सगळ्या टाकाचे सरकारी योजना प्रॉपर्टी अशी प्रश्न घेऊन घेतल्या शासनाने फसणूक केली आहे त्या माणसाला त्यांनी तिथं लोकांना लोकांना कळलं बाबा असा जो घोटाळा झाला आहे त्यावेळेपासून त्यांनी त्याला तिथं प्रोजेक्ट टाकून ठेवले आहे तुम्ही ती जर भेट घ्या त्याला विचारा बाबा काय चाललंय की तू सही केलीस का कालचा विषय असा आहे की हा ओबीसी समाजात पुरुष आहे आता राजकारण चालू ओबीसी चालू का तुम्ही ओबीसी समाजासाठी लोकांची मतं मागताय मग तुम्ही समाजाला अन्याय करताय का तुम्ही लोक घोसवाय का ओबीसी समाज घोषण करताय तुम्हाला फक्त पैसा आहे ज्या शहरातले शायरीचे लोक आहेत ज्यांना काय कळत आहे त्याचे तुम्ही तिने उलिवून घेतले पाठिंबा कुसवून घेतले गड्यात आणखी तुमचा सोडला उपाय नाही हे काय कळत नाही त्यांनी जी घेतल्या त्यानंतर छोट्या शहरात जे घरकुलची योजना आहे ती फार पण सांगितलं त्या घरकुल योजनेचे जे पैसे आहेत सचिन महापौर तिथं कामाला नगरपालिकेत आहे त्या व्यवहारच काम करतो या सचिन महापौर एखादा माणूस फाली घेऊन गेला की फाली जमा करून घेतो तिथं तो सांगतो वेळ पडल्यावर जावा त्यांनी सांगितलं तिथं तर तुमची मदत होत नाही केलं की तुझा व्यक्ती त्यांना भेटतो या व्यक्ती भेटतो त्याचं काम होतं या ज्यावेळी त्याला त्या चकचपैसेच्यावर त्यावेळी मस्त पाठवते व्यक्तीकडे द्या मी ह्याचं काम केलं केलेल्या मला पंचवीस हजार द्या पन्नास हजार द्या असं माझ्या काही नाव येते ज्यांच्याकडे वयोपाठ पैसे घडले शासनाचं जे गरबाचे पैसे येते वयोपाठला अधिकार मागायचा नाही ते लोकांचे बरोबर घर गरबा पैसे शासन दिले मग हे फडणे साहेबांना चांगला का वरच्या पैसे हा वयोपाठ लोकांचे पैसे सोडणार पैसे मागूया माझी विनंती आहे सगळ्या ज्यांचे घरपुरचे जे जे कामं झालेत तुम्ही त्याला धडा शिकवा तुमचे त्यांनी पैसे घेतलेत ना तुम्ही त्याला पैसे घेतल्याबद्दल तुम्ही त्यांना तरी धडा शिकवा त्याला तुम्ही थांबवलं पाहिजे आता अशी माहिती त्यांना विनंती आहे आता सराबाच्या सोशल मीडियावर थोडा क्लिक की पन्नास वर्ष झालं मी लोकांची सेवा केल्या माझं कातड्याचं तुम्ही चप्पल करून काढल्यानं फिडायचं नाही ते आणि हे ऑपोजिट आहे हेचं पोरग कात्याड्याचे चप्पल कातडं काढून बघायचे कातडी काढत आहेत ही तुम्ही लोकांना तुम्ही लोकांची पण घटना आणली पाहिजे पाठल असा व्यक्ती आहे की मोठा शेअरला आज घरात असा पिटोळा गाठलाय पिटोळा घालून जसं पाहिजे तसं प्रॉपर्टी असं घालतो गाड्यात कशात घालतो परत ते हे ह्याला थांबलं पाहिजे आता तुम्ही बघताय वयोपाटलं गाय पाहिजे त्यांना चारा चारामध्ये घेऊन काम चालू आहे सदाभाऊ अजून किती सांगणार काम करणारे विष्णू स्तर सदाव परतच आहेत त्यांच्या संस्था निवांत म्हणजे हे परत लोकांपास नव्हत्या त्यामुळं त्यांची असं त्या त्यांची त्यांची सभा आहे साधला त्यांना मी त्या तुमच्या आणणार आहे त्या सभेत उत्तर लोकांनी दिली पाहिजे बाबा माझा पहिला प्रश्न असा आहे की ओबीसी समाजाच्या दत्तात्रय बेडकरी जमीन तुम्ही मार देणार का दुसरा प्रश्न असा आहे की या इजारी कॉलेजवरून त्याला सोडणार का तुम्ही त्या तुम्ही आणला पाहिजे त्या त्याला सोडला पाहिजे दुसरा विषय असा आहे की घरकुलच्या लोकांचं पैसे वयोपाटलांचे घेतले ते तुम्ही मागा जाणार का उठ्यात बारकरी लोकांना माहिती आहे त्यांना माहीत आहे की लोकांना पैसे मागतोय म्हणजे पैसे कपार केले पाहिजे हे त्यांना मला प्रश्न आहे तुम्ही लोकांचे पैसे मागा जाणार का चौथा प्रश्न असा आहे की उठ्या नगरपालिकेचा कारभार स्वतःशी पाटील बघणार का वयोपाठल बघणार इलेक्शन तुम्ही स्वतः पुढे येत आहे आणि वयोपाटी मागे ठेवताय इलेक्शनचं झालं की त्या कारभार तुम्ही भाग जात तुम्ही त्याला कॉपी करणार परत त्याला परत कारभारचे बघणार परत मागचं चालू नगरपालिकेचे पालिकेचे टक्केवारी वाढल्या लोकांचे काम होत नाही लोकांच्या होत होत्या मग त्यांना प्रश्न आहे माझा कारभार करणार तुम्ही लोकांना सांगा त्या वयोग पाटली करणार की स्वतःची पाटली करणार लोकांना तुम्ही सांगली पाहिजे तुमच्याकडे लोकांची फोसूक तुम्ही करताय लोकांना पुढे बोलताय भावने करताय लोकांना तुम्ही रिप्लीप करते की मी कुठे युट करा न तुमची सेवा संधी आहे मला ही सेवा तुम्ही लोकांनी करताय का आणखी तुमच्या नाही द्या म्हणजे तुम्हाला मी देतो खूप त्याचं प्रूफ आहे त्याची त्या जो दत्तात्रय मेटकरी जो पुरुष आहे त्याचं मेटरीचं काग मेडत त्याला मंधरुन आहे त्याला रत्नागिरीचं आहे हे मेडा आहे तुम्हाला देतो मी दस्तरी तुम्हाला देतो ओबीसी समाजाच्या लोकांची फसवणूक होत्या असा माझा आरोप आहे फसवणूक सदाशिव पाटील व पाटील करते ओबीसी लोकांनी श्यान व्हावं नाच सोडावा त्यांच्या पुढे आम्ही तिसरा पर्याय उभा केलेला आहे आम्हाला संधी द्या काम लोकांना तुमची सेवा करायची त्यामुळे ओबीसी लोकांनी म्हणते की तुम्ही एक वेळेस एक वेळ फक्त तुम्ही हे सगळं माहिती घ्या नक्की त्यांनी केलंय का नाही म्हणजे पत्रकारांना दस्त सर्टिफिकेट हे सगळं देतोय मी मी आता अंतिम शिक्षण जवळ आले अशा वेळी तुम्ही हे थेट आरोप करताय तर ते इतक्या दिवस तुम्ही का थांबता मला सगळी काल माहिती मिळाली त्या कॉलेजची शिक्षक पास्ता मला भेटले त्यांनी मला सगळी माहिती सांगितली मी सगळी काळात सगळी गोळा केली मला माहिती मिळाली तेव्हा मी तुम्हाला मी आज सगळी काळात दिली तुमच्या समोर दिली ही घटना आमदारांना माहीत आहे असं मला काल कळालं आमदार ह्या ह्याविषयी काही बोलत नाही त्यांना सगळी घटना माहीत आहे काय गेलं काय नाही त्यामुळे मी आज लोकांना सांगितलं पाहिजे ओबीसी लोकांच्या लोकांच्या अन्याय होतो या तुम्ही राजकारण काय मूर्त करताय तुम्ही लोकांचा जमीन लिहून येतो ओबीसी लोकांच्या तुम्ही मत मागताय आम्ही मी म्हणजे काय व्यवस्था केली ओबीसीच्या तुम्हाला माहिती नाही काय व्यवस्था केली त्यामुळे त्यांचं असं माझा आरोप आहे की त्यांचं प्रेम फक्त पैशावर त्यांना लोकांचं काय घेत नाही हा आरोप एका पार्टीवर तुम्ही केलं त्यानंतर तुमच्यासमोर दुसरी दुसरी राजकीय पक्षही आहे राष्ट्रवादीला तुम्ही मतदान करताय आणि भारतीय जनता पार्टीवरती आरोप करताय एक पार्टी अजून आहे तशीच आहे जी पार्टी त्यांना शांत आहे त्यांना नाही आहे ती पार्टी आतापर्यंत एवढं वोटाराचं मिस केलं पाठलं नाही त्यांनी किती बाहेर काढलं त्यांनी त्याचे आरोप किती केलं नाही ते लोकांचं सेटलमेंट आहे एक एकमेक तुम्ही काय काढत नाही त्यामुळे आम्हाला तिसऱ्या पार्टी आम्ही लोकांच्या पुढे आलो आहे आम्ही आमची भूमिका ठाम आहे आम्ही त्यांचं मोठ्या संपाय आम्ही काढण्यावरच आहे किती मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला झालाय दस्ता जागेची सरकारची किंमत आहे सव्वा रुपये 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 भरले नाही पाचशे दस्त करून घेतलाय त्या जागेची मार्केट व्हॅल्यू दहा ते बारा कोटी रुपये आता इतका मोठा घोटाळा शहरचा मोठा घोटाळा आणि दुसरा विषयी व्यक्ती तिकडे शेअर तरी त्याला त्यांनी सोडलेला नाही बाहेर लोकांचं कळलं त्याला त्यांनी ठेवायचं त्यांना काम लावलं या म्हणजे पैसे प्रॉपर्टी घेतले की घेतल्या बारा कोटी रुपये

त्या आठवड्यातून फासून फासलाय याची मला माहिती मिळाल्या माहिती असा विषय आहे की जे लोक ज्याचा काय संबंध आहे त्या लोकांची प्रॉपर्टी अजून आहे केलंय मला माहितीच मिळेल चढ देतो माहिती विटा फॅन्स फेसबुकला क्लिप केली विटा फॅन्स आता तर पाहिला पाठोसरा पाठवला आणि त्यांचं नसलं बाबा त्यांनी काहीतरी केलं नसलं त्यांना दिला चान्स नये आहे सांगावं पटलानं जमीन मिटली नाही वेळेला कॉलेजमध्ये डांबला नाही किंवा तिसरा विषय असा आहे गरजूचे पैसे घेतले नाही तुम्हाला तुमच्या सांगितलं लोकांनी पुढे सांगा तुमचं भाषण आहे का लोक सांगा तुम्ही केलं म्हणून ते यालाच लागून एक प्रश्न असा की काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ज्यावेळी सभा होती त्यावेळी बाबर यांनी थेट आव्हान दिलं की तुम्ही पण आम्ही जर निधी आणला नाही तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन स्टेजवर या आणि तुम्ही माघार घ्या वगैरे आव्हान दिलं होतं त्यालाही उत्तर त्यांनी अजून काही दिलेलं नाही आज तुम्ही पण हे सांगताय पण हे पण किती नेमकं उत्तर देतील हेही साशांकच आहे आणि ह्याच्याबद्दल तुम्ही असं भेटेकरण काय आव्हान कराल नेमकं काय करायला पाहिजे मी तुमच्याकडं तुम्हाला देणार आहे तुम्ही तुमच्या माध्यमातून लोकांना कळावी असं आमचं आव्हान आहे लोकांना जी माहिती घ्यावी तर मिटकरी हा कुठं आहे आता त्याचं नक्की चाललंय काय त्याची प्रॉपर्टी लिहून घेतली बक्षीपूर्ण घेतली त्याला रुपये नाही कागदम आहे कोण बघणार नाही आणि त्यांच्याकडे बोलायचं त्यामध्ये पुढे येत नाहीत ना मी तर त्यांना सर्वांना तुमच्या निवड तुमच्या पडून तुम्हीच पडून ट्युशन सोबत दौडत विचार पुढे केलाय तुम्ही पटून लोकांना सांगा मी काही केलं म्हणून माझ्या पोरांना केलं म्हणून काय तुम्हाला मी क्लिअर दिलं तुम्हाला माहिती तुम्हाला आता तुम्ही जो आरोप केला त्याला डांबून ठेवलंय म्हणून तो त्याच्या नातेवाईकापैकी कोणी नाही का त्याला फारच कोणच नाही त्याचा पुतण्या सुमी मिटकर त्यांना सांभाळत होता त्या माझ्या सुमी दस्त केला त्या पुढे ठेवलाय परत यांनी त्याच्या नातेवाईकांनी काही त्याची चौकशी केली नाही का त्यांच्या टाकाय केलं होत नाही शेवटी पाटलं आहे ते ह्यांच्या दहशी दबाव पुढं आता ह्यांनी सगळ्यात दमदळी चालू केलं आहे प्रवासातमध्ये दमदळी चालू केली ते आमच्या टाका आमच्या बाहेर लोकांनी दमदळी चालू केलं करायला पहिले ते कसं होती की पाटली होती त्यांना लोक भेट होते आणि लोकं भीत नाही ते जे पळतेत त्यांना दमदल्यानं काम चालू केलं आहे सरळ सरळ बाप आपल्या लोकांना लोकांनी दमती देते आम्ही जाय परत बघतोच बरोबर तुमच्या बरोबर केलं ते अस चालू करायचं काम कंजलित, आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आता सबस्क्राईब